नमस्कार, ड्रायव्ह विथ भाऊमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. त्याच महिला कॉन्स्टेबलचा व्हिडिओ हा पूर्वीचा व्हिडिओ आहे, अगोदरचा. तो पहिला व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
तुम्हाला काय करता येते?
हा, ह्यांचा व्हिडिओ करा.
बिनधास्त कर. जा, कुठे जायचंय तिथे.
बोला, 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 बोला.
सिग्नल तोडून पळायला लागलात रोखल्यानंतर.
नाही, नाही, दीड दमडीचं कोण होतं? दीड दमडीचं कोण दीड दमडीचं कोण होतं?
कोण बोललं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत?
अहो, आम्ही निघालतोच ना, आम्ही निघालतोच ना.
ह्याची काय गरज होती? ह्याची काय गरज?
त्याला सोबत आहे ना, दंड टाका ना तुम्ही.
काय गरज सोबत होता, रस्त्यावर चलत होता हा, चलता
चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता, बरोबर.
हा, ट्रिपल सीट चाललाय.
ही गाडी,
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
दोन गाड्या दंड टाका ना तुम्ही.
मग चलत चालले होते
तुम्ही आरोप कसं काय बोलताय?
चुकलंय ना ते, अरे तुला आता बोलू नका. दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो?
त्याला आहे का लिहायचं?
काय बोललो?
काय बोललो ते ना, अरे तू बोललो होतो.
वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्या वर्दीची इज्जत करताय का तुम्ही? आम्हाला बघून
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही मग?
लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही?
काय म्हणतील लोक?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
मला माहिती नाही.
हा, मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी?
माहिती नाही का?
आम्ही बोललोत का? आम्ही
आम्ही तुम्हाला काय वर्दीवाशी काय बोललो?
एक शब्द बोललो होतो काय नाही आम्ही?
कुठं जायचंय तिकडे जा.
टाकतो ना.
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना पण.
नाही ना, नाही. एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात.
कोण? दोन गाडी हो का? ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
तू नको, तू नंतर आलायस, तू तू नंतर आलायस.
कुठून ही कपडे घेऊन कोण आले?
तू नंतर आलेला आहेस, समजलं ना? नंतर आलायस. घे अजून करून.
हा, घेतो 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 ना.
यामध्ये या महिला हवालदार बोलतात की तुम्ही आदर केला पाहिजे वर्दीचा. ठीक आहे, सामान्य माणूस हा वर्दीचा आदरच करतो, पण तुम्ही किती सामान्यांचा विरोध आदर करता? पहिली गोष्ट, तुम्ही सुद्धा आदर करा ना सामान्याचा. प्रत्येक गोष्ट तुम्ही समजावून सांगा. दीड दमडीचा बोलताय म्हणजे तुम्ही याच्यावरून असा अर्थ होतो तुम्ही कपड्यावरून त्याला जज करता. विचार करा, जर तुम्ही वर्दीत नसाल तर तुम्हाला कोणी तुमचं तुम तुम आम्हाला थोडी माहीत आहे की तुम्ही ट्रॅफिकमध्ये आहे म्हणून. तुमचा असा अनादर केला तर तुम्हाला चालेल? ती सरळ सरळ बोलते, मला तुम्ही माहीत आहे, थोडी वकील आहे. म्हणजे म्हणजे याचा अर्थ तुम्ही कपड्यावरून जज करता. इतक्या मोठ्या शासकीय व्यवस्थेमध्ये कामाला असून इतकी मानसिकता खराब आहे तुमची. काय तुम्हाला बोलायचं आहे? तुम्ही अक्षरशः ना माणसाला कुत्र्याची वागणूक देताय. मी का बोलतो, ह्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे ना, ते पण ट्रॅफिक मधलेच आहेत, फक्त ते MP मधले विवेकानंद तिवारी जे आहेत, त्यांचा सुद्धा तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा. तुम्ही माणसांना कुत्र्याची वागणूक देता.
अशी मानसिकता तुम्ही इतक्या मोठ्या शासकीय व्यवस्थित कामाला असून अशी मानसिकता कितपत हे योग्य आहे? तुम्ही जर सामान्यांचा जर आदर केला तर सामान्य पण करील. सामान्य मुळात आदरच करतो, सर्व पोलिसांचा आदरच करतो सामान्य, कारण तो पोलीस स्टेशनला जातानाच घाबरत जातो. पहिली गोष्ट. अशा गोष्टी करताना मॅडम तुम्ही 10 वेळा आता विचार करा, नाहीतर लवकरच तुम्हाला सक्तीची रजा देऊन तुम्हाला खरं आता मेडिटेशनची गरज आहे. सक्तीची रजा खरंच तुम्ही घ्या आणि खरंच कुठेतरी 15 दिवस मेडिटेशनला जावा, मन शांत करा आणि नंतर आपल्या ड्युटीवर रुजू व्हा. एवढीच आपल्याला शुभेच्छा आहे.